परमात्माला बेलपत्र वाहून, कारण बेलाच्या झाडाखाली, बिल्वपत्राच्या झाडाखाली साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं वास्तव्य आहे. ज्याच्या घरामध्ये, ज्या परिवारामध्ये बेलपत्राची पूजा, त्या झाडाची पूजा केली जाते, त्याला साक्षात भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची कृपा होते. भगवान परमात्माला चंदन, अक्षदा, बेलपत्र, जल या गोष्टी आवडतात, म्हणून गळ्यामध्ये रुद्राक्ष, मुखामध्ये शिवनाम आणि कपाळावरती त्रिपुंड्र म्हणजेच भस्म परिधान करायचं. रुद्राक्षाचा मणी घालायचा, कारण रुद्राक्षाचा मणी गळ्यात परिधान केल्याच्या नंतर फायदा काय आहे? एका अरण्यामध्ये एक व्यक्तीकडे एक काम होतं, फक्त रुद्राक्षाची झाड झाडाची रुद्राक्ष तोडायची, पोत्यात भरायची आणि गाढवाच्या वरती ते रुद्राक्ष पार्सल करायचे ओझं वाहण्यासाठी. एके दिवशी कित्येक पोते, कित्येक रुद्राक्षाचं ओझं त्या गाढवाच्या पाठीवरती दिलं. गाढव जाग्यावरती मृत्युमुखी पडला. त्यावेळेला त्याला यमदूत आणि शिवदूत घेण्यासाठी आले. दोघांचं भांडण लागलं. शिवदूतांनी सांगितलं, गाढव आहे, कोणत्या प्राण्याचा कोणता देह धारण करून आलाय महत्व नाही, पण आयुष्यभर त्यानं फक्त रुद्राक्षाचंच ओझं वाहण्याचं काम केलंय, म्हणून आम्ही त्याला शिवलोकाला घेऊन जाणार आहे. एका वेळेला भगवान भोलेनाथांनी पाहिलं, चार जण स्मशानभूमीकडे एका व्यक्तीला घेऊन चालले होते अंत्यविधी करण्यासाठी. पण प्रत्येकाच्या मुखात एक नाम होतं, राम नाम सत्य हे, राम नाम सत्य हे, राम नाम, प्रत्येकाच्या मुखात तेवढंच. भगवान भोलेनाथांनी विचार केला की प्रत्येक व्यक्तीला स्मशान भूमीपर्यंत घेऊन गेल्याच्या नंतर त्यांना वाटलं की चौघ जण जास्त वजन करणारे आहेत. त्या व्यक्तीचा अंत्यविधी केला आणि परत जात असताना भगवान शिवजी त्यांच्या पाठीमागे निघाले, तर चौघा जणांच्या गप्पा चालू होत्या. एक म्हणे, अहो आता जेवणासाठी बसलो होतो, मध्येच त्याचा जीव गेला म्हणे, पण म्हणजे जवळचा मित्र सोडाव कसा, जेवता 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 उठलो. कोण म्हणता, अहो माझ्या मुलीला पाहुणे पाहण्यासाठी येणार होते पण कॅन्सल केले, मधीच मधीच निघून गेला, त्याला असं सोडून कसं काम करावं. कोणी म्हणतो महत्वाच्या कामासाठी बाहेर निघालो होतो पण याला गेलेलं पाहिलं, मग त्याला सोडून जावं कसं. भगवान भोलेनाथांच्या लक्षात आलं, जे अखंड राम नाम सत्य राम नाम सत्य भजन करतात त्यांना भुरळ पडली की हे भजन गेलेल्या व्यक्तीसाठी आहे. ज्या व्यक्तीचा अंत्यविधी करण्यासाठी आलं ते भजन त्या व्यक्तीसाठी आहे, त्या माणसासाठी आहे.
म्हणून भगवान भोलेनाथांनी विचार केला, लोक घरापासून स्मशानभूमीपर्यंतच रामनामाचा जप करतात, म्हणून भोलेनाथांचं वास्तव्य स्मशानभूमीत आहे. त्याच ठिकाणी भगवंत वास्तव्य करू लागले, त्याच ठिकाणी राहू लागले. गेलेल्या व्यक्तीसाठी नाही, आपल्यासाठी सांगितले, आता तरी सावध हो, राम नाम सत्य, बाकी सर्व जगत मिथ्या, आता तरी भजन कर, आता तरी सावध हो. पण नाही लक्षात येत आपल्या. त्याच भगवंताचं नामचिंतन करत असताना, त्याच भगवान परमात्माचं भजन करत असताना सत्व, रज आणि तम या गोष्टींचा विचार करून रुद्राक्षाचा मणी, भाळावरती त्रिपुंड्र भस्म अर्थात मुखामध्ये शिवनाम या नामाचं उच्चारण आपण केलं पाहिजे. नामाचं उच्चारण करत असताना, भगवान भोलेनाथाची उपासना करत असताना श्री संत एकनाथ महाराज सुंदर असं सांगतायत पहा, भगवान भोलेनाथाची उपासना करावी, कारण भोळा महादेव एवढा भोळा आहे, एवढा भोळा, कारण शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
शिव नमः शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय वाचे वदता शिव नाम तयान बाधी क्रोध काम. भगवान भोलेनाथांचं नामचिंतन करायचंय. भगवान परमात्माची उपासना. भोळ्यात भोळा महादेव आहे, लवकर पावणार देव महादेव. तुम्हाला सुंदर असा प्रसंग सांगेल. एवढा भोळा देव, एवढा भोळा आहे. एका भक्तानं भगवान उमानाथांची उपासना चालू केली. रोज भगवंताचं भजन करायचा. नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय. अखंड मुखात भगवंताचं भजन. एके दिवशी उमानाथ त्याला प्रसन्न झाले, म्हणे बोल भक्ता काय पाहिजे? म्हणजे देवा मला पत्नीसाठी धन पाहिजे, आईसाठी डोळे पाहिजे आणि माझ्यासाठी मुलगा. उमानाथ म्हटले एका वेळेला एकच इच्छा पूर्ण करणार, तीन तीन इच्छा पूर्ण होणार नाही, तीन तीन तुझ्या मागण्या पूर्ण होणार नाही. त्याने विचारच केला, म्हणे नाही, पत्नीने सांगितलं मागायचं तर सगळ्यालाच मागा. उमानाथ म्हटले तू थांब म्हणे आजच्या दिवस, मी जातो आणि मी सुद्धा माझ्या पत्नीला विचारून येतो. तीन तीन मागण्या पूर्ण करायच्यात. आणि अगोदर सांगितलं होतं मातेनं, मातेनं सांगितलं प्रत्येक भक्त कोणी जरी आला तर एकच इच्छा पूर्ण करायची, एकच मागणं. घरी आले, विचारलं उमानाथांनी, एका भक्तानं मागितलं, म्हणे काय मागितलं? पत्नीसाठी धन, आईसाठी डोळे आणि त्या व्यक्तीसाठी मुलगा. म्हणे नाही, एकच एकच इच्छा माग म्हणे, कोणती तरी एकच अपेक्षा कर, एकच गोष्ट तुला पाहिजे असेल एकच माग, एकच भेटेल. भोलेनाथ म्हटले त्यांना तर तीन तीन मागितले, म्हणे काही जरी झालं तरी एकच द्यायची. दुसऱ्या दिवशी आले, म्हणे माग तुला काय मागायचं तर. ते विचार करून आलेलं होतं, हुशार होतं तो, म्हणे भगवान मेरी माता सोने के महल में देखे पोता. काय म्हणे भगवंताला? मेरी माता सोने के महल में देखे पोता. सोन्याच्या महलात नातू पाहायचा असेल, सोन्याचा महल म्हणजे पत्नीसाठी धन आलं. भगवंत म्हणतात तथास्तु. एवढा भोळा आहे भोलेनाथ. ज्या वेळेला आले पार्वती मातेला सांगू लागले, अगं एकच एकच इच्छा त्याची पूर्ण केली, त्याची एकच मागणी पूर्ण केली. मातेने विचारलं त्यानं मागितलं तरी काय? म्हणे काही नाही, मेरी माता सोने के महल में देखे पोता. म्हणजे तुम्ही काय म्हटले? म्हणलं मी म्हटलो तथास्तु. स्वामी किती भोळे तुम्ही. आणि झालं काय? अहो त्यांनी एकाच विषयात तीन मागून घेतलंय, एकाच मागणी तीनही इच्छा पूर्ण केल्यात. मेरी माता सोने के महल में देखे पोता, सोन्याचा महल म्हणजे पत्नीसाठी धन आलं.
नातू पाहिजे म्हटल्याच्या नंतर आईला डोळे द्यावे लागले आणि याला मुलगा द्यावा लागला. भगवान परमात्मा भोळा आहे, भोळात भोळा महादेव. त्याच महादेवाची भक्ती फक्त श्रद्धायुक्त अंतकरणानं करायची, अंतकरणात भाव शुद्ध ठेवून करायची. कारण मनी नाही भाव मनी देवा मला पाव, मनी नाही भाव मनी देवा मला पाव, देवा अशाने पावायचा नाही र, देवा अशाने भेटायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. मनी नाही भाव मनी देवा मला पाव, मनी नाही भाव मनी देवा मला पाव, देवा अशाने पावायचा नाही र, देवा अशाने पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
हरी बोल, जय भोलेनाथ.
लाकडाचा देव त्याला अग्नीचं भ्यो, दगडाचा देव त्याला वडराचं भ्यो, देखना दगड जर असेल, दगडाला भीती राहते का? एखादा मूर्ती घडवणारा आला, कधी त्या मूर्तीमधून कोणती रूप कोणती मूर्त तयार करेल, प्रगट करेल सांगता येत, त्याला सुद्धा भीती आहे. सोन्याचा देव त्याला चोराचा भेव. सोन्या चांदीचा देव असेल, चोराची भीती आहे का नाही? आहे का नाही? भीती आहे तरी तुम्ही घालायचं सोडता का? नाही सोडत, घालायचं सोडत नाही तरी महिला मंडळ. एका बाईच्या घरात दोन किलो सोनं, श्रीमंताच्या घरची होती, घरात भरची दिप्पाडची दिप्पाड, दीड क्विंटलच्या पुढे होती. सगळं सोनं घरात, चोराला माहिती गाठोडं कुठे ठेवलेलं. घरात झोपलेली संध्याकाळच्या वेळेला, झोपलेली असताना चोर आले, दोन चार जण होते. एक होता घरात शिरला, जसा घरात गेला नेमकी लाईट गेली, त्याचा ठोकर त्या बाईच्या अंगाला बसला आणि ते खाली धपकन पडलं. तिनं जसा पाया त्याचा हातात पाय धरला, गरकन फिरवलं आणि त्याच्यावरून बसली. आणि पप्या जा, चोरी करायला चोर आलाय म्हणे, जा पोलिसाला घेऊन ये. पप्या उठला, पप्या इकडे तिकडे पळत होता, कारण अंधार झालेला, आधीच पप्याला रात आंधळ्या होत्या. जायचं आणि भिंतीला धडकून वापस यायचा, जा पोलिसाला घेऊन येलं. पप्या म्हणलं, आई माझी चप्पल सापडना. चोर म्हणला, पप्या अरे याच्या वजन मी मरल, माझी चप्पल घालून जा, पण लवकर पोलिसाला घेऊन. सोनं असल, सोन्याचा देव असल तरी चोराची भीती आहे, मातीचा असेल तर पाण्याची भीती आहे. तसं अंतःकरणात फक्त भाव शुद्ध पाहिजे. मनी नाही भाव मनी देवा मला पाव, देवा अशाने भेटायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. अंतःकरणात भावच असावा लागतो. जिथं भाव आहे तिथे देव येतो. आपल्याला नक्कीच भगवंताची प्राप्ती होते. तेवढ्याच भक्तिभावानं सगळ्यांनी पाच मिनिट उठून उभे राहायचंय. अगोदरच तुम्ही उशिरा येता, दोन वाजता येता, पण आज किती वाजता कथा सुटन अजिबात कोणी टाइम पाहायचा नाही. उठून उभे राहा सगळ्या.